महायुतीचे मंत्री सातत्यानं वादात सापडले असताना त्यात आता एका आमदाराची सुद्धा भर पडली आहे. शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा देणारे Junnar चे अपक्ष आमदार Sharad Sonawane हे वादात सापडलेत. एका शासकीय बैठकीमध्ये शरद सोनावणेंनी आदिवासी मंत्र्यांबाबत नको ते बोललं आणि बघूयात या सगळ्या घटनाक्रमावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
भेटला हो खात्याला अशोक चोर झाला,
आपल्या मुखातून शिव्यांची लाखोली वाहणारे हे महाशय आहेत Junnar चे आमदार Sharad Sonawane. आदिवासी विकास मंत्रालयाला मूर्ख आणि चोर मंत्री भेटलाय असे उद्गार आमदार सोनावणेंच्या मुखातून बाहेर पडलेत. मंत्री आणि अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त करताना आमदार शरद सोनावणेंचं भान सुटल्याचं दिसून आलं. तर काही काही लोक विकृत असतात अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सोनावणेंचा चांगलाच समाचार घेतलाय.
तो पण मूर्खा मंत्री भेटला हो खात्याला अशोक चोर झाला. बघतो आता मी आता मुख्यमंत्री सर्व उभा करणार आहे, याचे पण झाडाझडती करणार. आम्ही काय बापाला बांधील का? त्यांना माहिती आहे मी किती अधिकारी भिकारी लावले. जनता महत्वाची आहे, अधिकारी महत्वाचा नाही.
काही काही लोक विकृत असतात. आता त्यांना प्रत्येकाला उत्तर दिलं तर मला दिवस पुरायचे नाही. चांगल्या गोष्टीला उत्तर देण्याच्या करता मी बांधील आहे. चुकीचे प्रकार होत असतील तर ते थांबवण्याच्या करता आम्ही लोक बांधील आहोत. कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर त्याबद्दल पुढची कारवाई करण्याच्या करता आम्ही बांधील आहोत.
आदिवासी समाजाच्या प्रश्नावर Junnar येथे शासकीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या बैठकीत बोलताना अपक्ष आमदार शरद सोनावणेंची जीभ घसरली. दरम्यान आमदार शरद सोनावणेंविरोधात रामोशी समाजानं आक्रमक भूमिका घेतली आहे. पुणे नाशिक महामार्गावरील आळेफाटा येथे रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आलं.
आणि चोरीचं प्रमाण वाढतंय, जास्त प्रमाण नगरच्या हद्दीतून आहे. त्याच्यामध्ये रामोशीचा समाज आहे किंवा वरचा जो अजूनही त्या वेगवेगळ्या जाती धर्म पासे पडते, असे बरेचसे जे समाज आहेत ते कधी कधी नगरच्या हद्दीतून येतात आणि आपल्याला त्रास देऊन जातात.
माझा एक दादांना प्रश्न होता की तुम्ही समाज रामोशीच कस काय चोऱ्या करता का, हे तुम्हाला कोणी सांगितलंय? मी मगाशी सांगितलं की ज्या वेळेस गुन्हेगार गुण चोरी करतो त्यावेळेस त्याचं नाव असतं, त्या नावाच्या पुढे त्याची जात लिहिलेली असते का? तुम्ही ज्या गोष्टी बोलून दाखवल्यात अख्खा समाज याच्यावरती तुमच्यावरती नाराज आहे. Junnar तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, सर्व समाजाचे सर्व तालुक्यातले समाज आलेले आहेत. आपण ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आपण याच्यावरती आम्हाला याच्यावरती मागणी आहे, तुम्ही आमची जाहीर माफी मागावी.
Shiv Sena आमदार संजय गायकवाडांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. मग विधिमंडळ परिसरात आमदार जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकरांनी एकमेकांबाबत अपशब्द वापरलेत. त्यानंतर विधिमंडळ लॉबीत पडळकर आणि आव्हाडांचे कार्यकर्ते भिडले. हे कमी होतं की काय, तर आता आमदारच मंत्र्यांना शिवीगाळ करू लागलेत. त्यामुळे राज्याचं राजकारण किती खालच्या थराला गेलंय यावरून स्पष्ट होतंय. Bureau report, Pudhari news.